महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदार डॉ राहुल पाटील यांच्या निवेदनाचे लोकश्रेयांकडून स्वागत. मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात बेताळ वक्तव्य करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी परभणी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार डॉ राहुल पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केल्याने डॉ राहुल पाटील यांच्या या निर्णयाचे लोकश्रेय मित्रमंडळ महाराष्ट्राच्या वतीने स्वागत करण्यात येत असल्याची प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी दिली. मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखविणारे विधाने रामगिरी महाराज व आमदार राणे हे वक्तव्य करत असून यांच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा यांना अटक करण्यात आलेली नसून राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे की नाही असा प्रश्नही सलीम इनामदार यांनी उपस्थित केला. गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर व माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांनी देखील निवेदन दिल्याने सलीम इनामदार यांनी त्यांचे देखील स्वागत केले असून राज्याची फार मोठी रॅली माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली निघाली. या रॅलीत सतीश चाकोर यांनी मुस्लिम बांधवांना 100 वाहने उपलब्ध करून दिल्याबद्दल मुस्लिम बांधव व लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने सतीश चाकोर यांचे हे स्वागत करण्यात येत आहे. पुढे बोलताना सलीम इनामदार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एका समाजाचे मंत्री नसून राज्यात अनेक जाती व सर्व समाजाचे व महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत. हे संविधानिक पद कदाचित विसरत आहेत की काय असा प्रश्न जनतेत उपस्थित होत आहे. कारण की स्वतः एकनाथ शिंदे सांगतात की रामगिरी महाराजांच्या केसरीत धक्का लागू देणार नाही, याचा अर्थ काय? शिंदे यांनी तर त्या रामगिरी महाराजांना पुढे करून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्नात तर नाहीत ना? राणे सांगतात मशिदीत घुसून मारहाण करणार, हे काय चाललंय? अशा प्रकारांमुळे शिंदे गट अल्पसंख्याक विभागाला अनेकांनी राजीनामे दिले, तर मीही परभणी शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे. ज्या पक्षात पैगंबर विरोधात वक्तव्य करणाऱ्या महाराजाला पाठिंबा घालणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षातच लाचारी स्वीकारून जर कोणी इथे राहत असेल तर ते त्याच्या स्वार्थासाठीच राहत असेल. मुख्यमंत्री कारवाई करतात का नाही एक शंकाच वाटत आहे, अशी प्रतिक्रियाही सलीम इनामदार यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
आमदार राहुल पाटील यांच्या निर्णयाचे स्वागत. आमदार राहुल पाटील यांनी रामगिरी महाराज व इतर लोक मुस्लिम समाजाचे भावना दुखविणारे वक्तव्य करत आहे, त्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांकडे केलेली मागणी.
अतिशय मुस्लिम समाजामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण व आमदार राहुल पाटील यांच्याविषयी एक चांगली प्रतिमा निर्माण होत असल्याने मी लोकश्रेय मित्रमंडळाचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष ह्या नात्याने त्यांचे स्वागत करतो. तसेच बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार, माजी राज्यमंत्री बदामरावजी पंडित यांनी देखील मुख्यमंत्र्याकडे राहुल पाटील यांच्यासारखे निवेदन दिल्याबद्दल त्यांचेसुद्धा मी स्वागत करतो. परभणीतून 100 वाहने देण्यासाठी सतीश चाकोरे यांनी त्या रॅलीला त्या संदर्भात जबाब विचारण्यासाठी माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली जात असताना त्यांना 100 गाड्या दिल्या, त्यांच्या देखील आभारी व त्यांच्या या निर्णयाचे मी स्वागत करतो. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे राज्याचे व आमचे मुख्यमंत्री आहेत, परंतु हे असे वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीला पाठीशी घालताना किंवा त्यांना सहकार्य करताना, पाठराखण करताना ही अतिशय दुःखाची बाब आहे. महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य असून हे अशाबद्दल थोडं मनामध्ये कायदा व सुव्यवस्था आहे का नाही अशी एक शंका व्यक्त होत आहे. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.